अरे
चल मग. हे आलं कुंजवन,
कोणतं आणला देऊन बी कोणतं दोन दोन पाऊल बी खाली गेला
कुंजवन आलं. अरे तमाशावाल्यांची शूटिंग चालच्या जागी राहते. कुंजवन, काय कुंजवनाची शोभा, जसं काय इंद्र भवनम, इंद्र भवनम.
हा हा जसं काय उंदरा भवनम इंद्र भवनम.
हे बघ मित्रा, या ठिकाणी एक कळंबाचं झाड आहे, एक कळंबाचं झाड.
कोणतं लोकांनी दिवसात धान्य लावतो का?
काय झालं?
अरे लोकांना पाईप पाईप मी म्हणतो पाईप पाईप बापरे
अरे कळंबाचं झाड आहे. काय कळंबाचं झाड आहे ना? या झाडावर तू चढ, या झाडावर मी चढतो.
मित्रा तू लहानसा मोठा झाला पण मला झाडावर चढता येत नाही.
हा, तुला झाडावर चढता येत, मला झाडावर चढता येत.
नाही तुला चढता येत हो.
का बरं?
तुम्ही माय बकरा चारायला जायला होती.
बघ
आजपासून मात्र रानात जाऊ देत नाही.
का बरं?
इकडे दात लाडबे ते माणसाने चावत नाही.
आणि ते काय करत? हा,
नुसतं जबाडामध्ये घुसून घुसून मार आली.
आली मित्र, आली गवळण धरली का?
अरे बाप आली दाबली दाबली देवाला पावली आपण लय जाऊ.
आली गवळण धरली का? मरताना मेली आणि उरली तर ए भक्तीच्या मार्गाला लावू.
आली
आली हीच ती, अरे हीच ती, हीच ती,
चाल
अरे हीच ती नावाची चंद्रावळ सगळ्या गोकुळात लावली हिने कळ आणि सगळ्या गवळी गोपाळांची केली हिने पळापळ. बोल बोल बोल, काल कशी बोलत होती, आज का मुकी झाली का?
कालदीन बोलू काय बोला तुम्ही मायने उभा पगडणी ते बोल तेरी माय की गदडी की कोण बोलू
आजी जवळ ये, जवळ ये. मारू मारू मारू, थोडं बोल, थोडी जवळ ये.
बोल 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 जवळ ये रागवू नको.
अशी माझ्यावर रागावू नको, एका बुक्कीत तो दात पाडीन.
एकच बुकी तुला ओठवून टाकू.
का रे? मी राधिकेला बोलतोय, तू कोणाकडे बोलतोय?
मी तुझ्या पाठी गेलो.
ए राधा, अगं जवळ ये, अशी रागावू नको, माझ्या मिठी दे.
राधा जवळ ये, रागवू नको. माझ्या
थोडं प्रेमात घेऊ आता, प्रेमात. अगं माझ्या मिठी दे
माझ्या मिठीने
आणि माझ्या मिठीत येऊन तुझ्या त्या लाल होटाची एक पप्पी दे. घे ना पप्पी घे, अरे घे पप्पी कॅन्सल. बरं पप्पी कॅन्सल, दुसरं पप्पी नको, नाही देत पप्पी, नको देऊ,
नाही देत नको देऊ. आमने काय परवा नाही.
नको देऊ पप्पी, फक्त तुझ्या तोंडात तोंड घालू दे.
नको देऊ. जग मारायला तोंडा तोंड पप्पी येतो दोस्त
एकच झालं का?
तुम्ही मायला उपाटी पांढरी.
थांब थोडं बॉलिवूड स्टाईल मध्ये घेऊ आपण. ए क्या बोलती तू सुन.
क्या बोलू सुना हाथी के संडास को
अरे हो संडासले लय चालणार का तिथे? ए गंगू बोल ग गंगे बोल.
ए गंगे बोल बोल
गंगू तारुन तुन बेसन.
तुला बेसन मग म्हणे लोसन
अरे हो लोसनचं काय काम आहे रे?
बेसन काय का माडे
अरे मग बोलाय गे माणसाकडून.
तुम्ही मायना उपाटी पांढरी.
सावन का महिना पवन करे शोर.
भाद्रपद महिना मग कुत्रूर कुत्र करे जोर.
अरे हो भाद्रपद महिना लय लांब आहे ना अजून.
मला आणि सावन्न महिन्यात काय काम
अरे श्रावण महिना येईन या वर्षी.
काढू नको
बोलू नको. इकडे बाई
बाई का मंगल वाटलं का मेहंदी
जा त्या बाईला जाऊन सांगा आमच्या घरात आमच्या वाड्यामध्ये यांच्यासारखे व्यापारी कोणीच नाही. आमच्या कमीत कमी गावात करोडपती आतापर्यंत पैसा.
ते कोणी जाऊ
आता त्या बाईला म्हणावा आमचं लय मोठं आहे गाव, हात लावून पहा म्हणावा.
काय आला आला
अरे असे काही इशारे कर. ए ती का म्हैस आहे का रे? हो अरे म्हशीला पाहते शेपटी उचकून तू तिची तू नेमकी काय करीत होता? हा
पाय तपाशी राहायची तपाशी
गाभण आहे का दूध येत का नाही? हा काय बावळट ते. जा नीट चेक कर तिला, हसू नको. अरे
बोलू का?
हा
काय नाही हिम्मत केली पण ताकद आपली पण राहिली.
हिम्मत गैरी ताकद अपुरी पडते.
हा
<laughs>
उसको नको
एक काम कर, तू पुढे हिम्मत कर, मी तुला मागून ताकद पुरवतो.
जग माराले बाई
ओ मेल्या कुठं तुला काय लाज वाटली नाही नालायक बेशरम. ओ हात मारलेला
अरे हो हो आराम कोरा, मी त्या बाईला आवरू राहिलो, तो माझ्या श्रीखंडामध्ये बोट घालू राहिला का?
जग माराले.
काय झालं बाई एवढं बोंबलायला?
आला गेला तो डायरेक्ट माझ्या कांद्याला हटून गेला.
हराम खोरा, लाज वाटते का तुझ्या जीवाला? हा आला आणि गेला खुशाल. त्या हा हा आज तिच्या नवऱ्याने पाहिलं असतं, सासूने पाहिलं असतं, दिराने पाहिलं असतं, हा तिला बाईला किती त्रास केला असता.
मला किती त्रास झाला असता.
आला आणि गेला खुशाल त्या बाईच्या खांद्यावर असा हात ठेवला.
मग असा हात ठेवला त्याने.
बाईला आता आराम पडलाय ना.
बोलू नको रे, बोलू नको. आज तिच्या जर कधी जावानी पाहिलं असतं, तिच्या जेठानी पाहिलं असतं, तिला किती केलं असतं त्रास.
काय
चालतंय केला.
लाज वाटते का तुझ्या जीवाला? आला आणि गेला खुशाल त्या बाईच्या खांद्यावर असा हात ठेवला.
असा हात ठेवला.
चालतंय चालतंय
अरे मी काही तसा आहे का बाई? मी तसा नाही. अहो तुकारायांची म्हणे, तुकोबारायांची ती म्हण कोणती? परश्री माते समान, परश्री माते गहू समान, जर ती आली समोरून तिच्या धरावे दोन्ही चरण.
समान समान चरण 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 म्हणजे पायन नाही माझी खाशी.
आहे का नाही? आहे का नाही? आला आणि गेला खुशाल त्या बाईच्या खांद्यावर असा.
बाई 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 बाई, आम्ही तसे मानतोय, आम्ही दोघं पुण्यातले.
कसे आहेत मग?
हा माझा मित्र बाई, एवढं साधं पोरगा आहे ना, एवढं साधे बाई.
हा लय साधा.
पैसे पैसे आगस
हा मी बशी बशी हाकतो तू कप कप आग.
बाई, एवढं साधे ना, बर्फापेक्षा बिगार आहे.
हा तुम्ही बर्फापेक्षा बिगर
एकशे पंच्याऐंशी वर्ष याची माईन मी मला परवा तमाशा होता.
जोर जोरात
डोक्यावर हात ठेवला.
मला यांनी माझी सतरा वर्षी मला मा परत माझा बाई होती.
बापरे,
जोर
डोक्यावर हात ठेवला
जोर काय ठेवतो काय कडकडा पोटावर पोट काय गडबड.
ठेवला काहीच नाही, काहीच नाही,
अरे अय तू खाली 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 चालला,
काहीच नाही.
मी तसं उद्या आलो नाही, मी तसं उद्या नाही नाही
काही मार खायचा नाही ना? पाय बरं
हा हा
थांबा, कोणी का दूर होते काय?
माल काय तुमच्याकडं किती लिटर?
माझ्याकडे दूध सत्तर रुपये लिटर.
आणि मग चला तुमचा दूध मोजा, चला माल घ्या. तर
प्रिय तमाशा रसिकांनो, बसलेला आहे भाव आलेले संपूर्ण असे रसिक सर्व रसिकांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो. बाबांनो, मालक ह्या नात्याने, तुमचं मित्र या नात्याने. बघा, गावामध्ये गाडी आली तेव्हापासून कार्यकर्ते मंडळींनी जेवणा खावणाची, बिडी काडीची, चहा पाण्याची चांगल्या पद्धतीने सोय केली, याबद्दल मी पूर्ण गावकरी मंडळींचा ऋणी आणि आभारी आहे. यालाच म्हटले गेले, बोले तसा चाले त्याचे वंदावे पाऊले.
गाड्या दहा वाजता आल्या, कार्यकर्ते मंडळींनी लगेच जेवणा खावणाची सोय केली. बाबांनो, पण केलेलं आहे तुम्हाला मान्य करावं लागणार आहे. माझा बचपना तमाशामध्ये गेलेला आहे, तुम्ही सगळ्यांनी पाहिलेलं आहे. मग वयाचा सात वर्ष जाताना जर मला वडिलांनी कलावंत म्हणून जन्म दिलेला आहे का त्यांचं नाव खराब करण्यासाठी मला त्यांनी जन्म दिलेला आहे का काय? बाबांनो, जोपर्यंत जिवंत आहे, जोपर्यंत कोणीच प्राण आहे माझ्या, तोपर्यंत भीमानामा नाव कधीच बंद होणार नाही. भीमानामा नावाला कुठलाच कलंक लागणार नाही. धन्यवाद. आई बाप, माझ्यावर किती संकट आले, मला किती संकटाचा सामना करावा लागला तरी चालेल, माझ्या वडिलांसारखं नाव तर मी कमवू शकत नाही, त्यांच्यासारखे माणसं मी कमवू शकत नाही, पण जे त्यांनी माणसं टिकवून ठेवलेले आहेत, जे त्यांनी नाव कमवून ठेवलंय, त्या नावाला मी कधी तडा जाऊ देणार नाही. बाबांनो, वेळ वाकडं का होईना मरूपर्यंत तुमची सेवा करणार आणि तोपर्यंत स्टेजला उभं राहणार. बाबांनो, माझ्या वडिलांसारखा माझा स्टेजला जीव गेला तरी चालेल, पण भीमानामा नाव हे कंटिन्यू कायम करताना चालेल म्हणजे चालेल, हे नाव बंद होणार नाही. जास्त तुमचा वेळ घेत नाही बाबांनो. वडिलांचा नीतिनियम होता की स्टेजला आल्यावर प्रेक्षकांना परमेश्वर समजून प्रेक्षकांना नामस्मरण करायचे, फोटोंना अगरबत्ती लावायचे आणि रात्रभर स्टेजला उभं राहायचे. बाबांनो, तीच भूमिका मी राबवतोय की आता वडील गेले आहात, स्टेजला आलोय, तुम्हाला नामस्मरण करतो, देवांच्या फोटोंना अगरबत्ती लावतो, आप्पांच्या फोटोंना अगरबत्ती लावतो आणि इथून सकाळपर्यंत बाबांनो तुमची वेगळी वाकडी सेवाही मी करणार. आम्हाला सांगितलं की अनिल भाऊ गावामध्ये आल्यावर ज्यांनी मोबाईलला पाहिलं असेल, आम्हाला चर्चा आली, आम्हाला सांगितलं अनिल भाऊ फरमाईश आली की अनिल भाऊ आमले लाकूडनी कॉमेंट्री पाहिजे, तीच कॉमेंट्री होईल, लाकडाचीच कॉमेंट्री होईल, कॉमेंट्री बदल होणार नाही. बाबांनो, तुम्ही सांगितले ती फरमाईश ती परिपूर्ण होणार. प्रेक्षक चांगले पाहिजे, वगनाट्य सुद्धा होणार. आजचं होणार वगनाट्य, होणारी कहाणी धार्मिक वगनाट्य, वगापर्यंत बसायला पाहिजे, कारण रानाचा मामला आहे. आजचं होणार वगनाट्य, होणारी कहाणी. कर्म बोले लक्ष्मी चाले, अर्थात कर्म लक्ष्मी. कर्म बोले लक्ष्मी चाले, अर्थात कर्म लक्ष्मी. बाबांनो, वगनाट्य चांगलं होईल, कॉमेंट्री चांगली होईल, गाणे चांगले आहात, फक्त मला पाहिजे तुमची शांतता. दोन मिनिटं जास्त वेळ घेत नाही. आप्पांच्या फोटो अगरबत्ती लावतो, तुम्हाला परमेश्वर समजून तुम्हाला नामस्मरण करतो आणि इथून पुढच्या कार्यक्रमाला लागतो. बाबांनो, फक्त दोन मिनिटं शांतता.